shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन व सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संस्थापक अध्यक्ष श्री महेंद्र विधाते व जिल्हा अध्यक्ष सौ सविताताई महेंद्र विधाते, तसेच सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ एम डी एम विभाग, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटना, महाराष्ट्र राज्य.
माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथील भूखंडावर बळजबरीने ताबा घेत दोन लाखांची खंडणीची मागणी करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी नवनाथ बाबासाहेब कराळे यांच्या विरोधात M I D C police ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हेमचंद्र बाबासाहेब इंगळे यांनी फिर्याद दिली आहे. वडगाव गुप्ता येथील गट क्रमांक सातशे चौदा मध्ये त्यांची जमीन आहे. यामध्ये प्लॉटिंगचे काम सुरू करण्यात आले होते. सोळा मार्च रोजी इंगळे हे प्लॉटची पाहणी करण्यासाठी गेले होते. ऐन उन्हाळ्यात नगर शहरातील अनेक भागात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यात कल्याण रोड परिसरात अनेक ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आहे, परंतु पुरेसे टँकर नसल्याने नागरिकांना तीव्र पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत आहे. Kalyan road, Burudgaon, Sarasnagar, Kotla, R T O, Laltaki, Savedi उपनगर तसेच केडगाव उपनगर आदी भागात पाण्याच्या पस्तीस टाक्या आहेत, परंतु या टाक्यांमधून पाणी सोडण्याचे नियोजन कोलमडले आहे. काही टाक्यांपर्यंत तर अद्याप पाणीच पोहोचले नाही. वसंत टेकडी येथील पाणी आल्यानंतर शहरातील टाक्या पाण्याने भरल्या जातात, मात्र त्यानंतरचे पाणी वितरणाचे नियोजन कोलमडलं असल्याने शहरात महिन्याभरातच किमान दोन वेळा तरी कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. बोलेगाव भागातील गांधीनगरमध्ये सुरू असलेल्या जुगारावर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकला. पोलीस अंमलदार संदीप पवार यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांना दीपक सुखदेव शेरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन हजार रुपयांची रोख व जुगाराचे साहित्य पोलिसांनी जप्त केलं आहे. अधिक तपास पोलीस हवालदार गरड करत आहेत. नगर शहरातील लोढी साजन समाजातर्फे गणगौर विवाह सोहळा पारंपरिक पद्धतीने उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी शिवपार्वती अर्थात गणगौर विवाह सोहळा साजरा झाला. तीन दिवस चाललेल्या या सोहळ्यामध्ये शहराच्या विविध भागातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या गणगौर सोहळ्याचे नियोजन जैन ओसवाल पंचायत सभा, जय आनंद महावीर युवक मंडळ व सहेली ग्रुपच्या वतीने करण्यात आले होते.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अठ्ठ्याऐंशी वर्षांपूर्वी नगरला भेट दिली होती. त्यामुळे येथील तत्कालीन सोमवंशी हरिजन बोर्डिंगला त्यांनी आवर्जून भेट देऊन या उपक्रमाचे आणि व्यवस्थापनाचे कौतुक केले होते. त्यांच्या हस्ताक्षरातील अभिप्राय आजही जतन करून ठेवण्यात आला आहे. मागासवर्गीय मुलांची शिक्षणाची सोय व्हावी या उद्देशाने नगर शहरात एकोणीसशे सत्तावीस मध्ये सध्याच्या सिद्धार्थ नगर भागात दिवंगत सावळेराम हनुमंत गायकवाड यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सोमवंशी हरिजन बोर्डिंग स्कूल सुरू केली होती. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेले दलितांचे ते पहिले वसतिगृह होते. या बोर्डिंगला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अकरा फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी भेट देऊन येथे चाललेल्या शैक्षणिक कामाची दखल घेत अभिप्राय व्यक्त केला होता. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.